Sangli Miraj आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक अकरा, इच्छुक उमेदवार माननीय हनुमंतदादा वाघमारे, जे फक्त निवडणुकीच्या काळात दिसत नाही तर नेहमीच आपल्या लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न ऐकतात, त्यावर तोडगा काढतात. शिक्षण असो, पाणी असो किंवा स्वच्छता, प्रत्येक प्रश्नावर माननीय हनुमंतदादा वाघमारे ठामपणे काम करतात. त्यांचा विश्वास आहे, राजकारण ही सेवा आहे, सत्ता नव्हे. या निवडणुकीत चला आपल्या वॉर्डाच्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी एक योग्य निर्णय घेऊया. जनतेसाठी, विकासासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांना मत द्या. तुमचा आवाज, तुमचं मत, उज्ज्वल भविष्यासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांच्या सोबत द्या. स्वच्छता ही केवळ एक कृती नसून ती एक संस्कृती आहे. स्वच्छ परिसर व कार्यालयीन वातावरणामुळे कार्यक्षमतेत वाढ होते, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज येथे केलं. स्वच्छता हीच सेवा या उपक्रमांतर्गत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून जिल्हाधिकारी कार्यालय व मध्यवर्ती प्रशासकीय इमारत परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी त्यांनी मार्गदर्शन केलं. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, स्वच्छ कार्यालय व परिसर यामुळे सकारात्मकता टिकून राहते आणि नागरिकांना चांगल्या सुविधांचा अनुभव मिळतो. त्यामुळे आपल्या कार्यालयाचा परिसर पूर्णपणे स्वच्छ व आरोग्यदायी ठेवणं हे आपले नैतिक कर्तव्य आहे. त्यासाठी सर्वांनी सदैव प्रयत्न राहावे असं ते म्हणाले. त्यासाठी सर्वांनी सदैव प्रयत्नरत राहावं असं ते म्हणाले. याप्रसंगी जिल्हा उपनिबंधक सुनील चव्हाण, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष फुलके, तहसीलदार लीना खरात यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालय, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत व सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अनावश्यक वनस्पती जाती निर्मूलन मोहिमेचं देवराई अभ्यासक रोहन पाटील व पर्यावरणप्रेमी कौस्तुभ पोळ यांनी स्वागत केलं. रानमोडी, ओसाडी आणि घाणेरी या विदेशी तणांची जिल्ह्यातील पर्यावरण, शेती आणि स्थानिक जैवविविधतेवर अतिशय धोका निर्माण केला. या तणांमुळे सुपीक जमीन अशक्त होतीये, पिकांचं उत्पादन कमी होतंय आणि स्थानिक वनस्पतींचा नाश होतोय. हे संकट ओळखून जिल्हाधिकारी यांनी पुढाकार घेऊन जिल्ह्यातून विदेशी तण समूळ नष्ट करण्याची प्रभावी मोहीम सुरू केल्याबद्दल त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे अभिनंदन केलं. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय व मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या परिसरातील कचरा व अनावश्यक वनस्पतींच्या जाती निर्मूलन करण्यात आल्या. तसेच जिल्हाधिकारी अशोक काकडे व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं.